कळे खेरिवडे न्यायालयाअंतर्गत बर्की गावामध्ये विधिसेवा तथा लोक अदालत आणि विधी साक्षरता शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी विद्यार्थ्यांनी न्यायाधीशांची मुलाखत घेतली. पन्हाळा तालुक्यातील कळे खेरिवडे न्यायालयाअंतर्गत बर्की गावामध्ये विधी सेवा तथा लोक अदालत आणि विधी साक्षरता शिबिराचं आयोजन केलं होतं. या शिबिरासाठी गावांमध्ये न्यायाधीश, सरकारी वकील आणि न्यायालयीन अधिकाऱ्यांची टीम तसंच कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचं औचित्य साधून न्यायालयाच्या टीमला प्राथमिक शाळेत निमंत्रित करण्यात आलं होतं. यावेळी विद्यार्थ्यांनी न्यायाधीश श्रीमती व्ही. ए. कोकाटे यांची मुलाखत घेतली. सरकारी वकील आणि इतर वकिलांना विविध प्रश्न विचारले. गुन्हा, न्याय, फिर्यादी, आरोपी, दिवाणी, फौजदारी, सुनावणी, शिक्षा यासारख्या शब्दांचे अर्थ प्रत्यक्ष न्यायालयीन अधिकाऱ्यांकडून विद्यार्थ्यांनी समजावून घेतले. यावेळी सरकारी वकील श्रीमती एस. आर. जाधव, विधी आणि सेवा प्राधिकरण विभागाचे पी. जे. रामबाडे, दिवाणी विभाग ॲडव्होकेट एस. व्ही. खोत यांनी विद्यार्थ्यांना माहिती दिली. यावेळी न्यायालयीन प्रशासनाचं स्वागत मुख्याध्यापक दशरथ आयरे यांनी केलं, तर सहाय्यक शिक्षक रवींद्र माने यांनी आभार मानले.